खान्देशची कुलस्वामिनी एकवीरा देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सवाला गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. त्यानिमित्ताने मंदिराच्या साफसफाईसह रंगरंगोटीचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. देवीचा चैत्र पौर्णिमा उत्सव गुढीपाडव्यापासून ते सहा मार्च पर्यंत राहणार आहे. त्यानंतर पंधरा दिवस आई एकवीरा देवीची यात्रा उत्सवही भरणार आहे. यात्रा उत्सवादरम्यान लहान मुलांचे मान मान्यता तसेच जाऊळ काढले जातात. मोठ्या संख्येने जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक मातेच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्यासाठी त्यांची सुव्यवस्था या ठिकाणी मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
आई भगवतीचे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्राला सुरुवात होत आहे आणि चैत्र उत्सव म्हणून निमित्ताने चैत्र नवरात्र हा रामनवमीपर्यंत चालेल. रामनवमीनंतर चौदस पौर्णिमा तिथून यात्रेला सुरुवात होईल. यात्रा ही पंधरा दिवस असते. तर आई भगवतीच्या दरबारात आता नवीन असे कामं हाती घेतलेले आहेत, ते कामं पूर्ण जवळजवळ होण्या होत आहेत. त्यांना रंगरंगोटी चालू आहे आणि ए सी रूमची एक बिल्डिंग झाली आहे, नॉन ए सीची एक बिल्डिंग झालेली आहे आणि पुढे भविष्यामध्ये आपलं प्रसादालय चालू करायचं आहे तर प्रसादालयाचं हॉलचंही काम चालू केलेलं आहे.